श्री गजानन यात्रा कंपनीचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि या ठिकाणी आम्ही जेवण करून आता गंगाखेडला निघणार आहोत. हे अमोल भाऊ आहेत आणि हे अतुल भाऊ आहेत, त्यांचा सत्कार करते वेळेस.
सगळे येतात सगळे. गुलाल घ्या इकडं, गुलाल घ्या इकडं. अलीकडे या, अलीकडे या, अलीकडे या थोडं, अलीकडे या थोडं.
थांबा थांबा, जाऊ दे ते गाडी जाऊ दे, फोटो बाबा.
मला कुठं चालतं?
आपल्या प्रवासातील शेवटचा दिवस, शेवटच्या रात्रीचा प्रवास. श्री गजानन यात्रा कंपनी गंगाखेड आणि या यात्रा कंपनीचे सर्वे सर्व चालक तुळशीरामजी भाले, त्यांचे चिरंजीव गजानन भाले, त्यांचे चिरंजीव अमोल भाले, संतोष भाले आणि त्यांच्यामुळं आपल्याला आलेला हा एक धाम करण्याचा प्रवास योग. आपण सर्वजण 10 तारखेला एक धाम म्हणजे जगन्नाथपुरी धाम पूर्ण करण्यासाठी निघालो होतो. प्रत्येकाच्या मनामध्ये खूप प्रश्न होते की इथून पुढे जायचे, प्रवास करायचा आहे, कुठं काय पाहायला भेटेल आपल्याला, काय सोय होईल, काय गैरसोय होईल, असे अनेक प्रश्न प्रत्येकाच्या मनात होते. पण आजचा दिवस असा आला की सगळे प्रश्न हे आपोआप सुटून गेले, कुठंच काही गुंतागुंत राहिली नाही. पहिल्या दिवशीपासून आपण जो प्रवास केला खूप आनंदी आणि खेळीमेळीच्या वातावरणामध्ये केला.
आपल्याला सर्वांच्या तब्येतीची काळजी घेणं हे तर खूप महत्त्वाचं कारण होतं. आपण जर आहार योग्य घेतला नसता तर आपल्या तब्येती नक्कीच बिघडल्या असत्या. बऱ्याच जणाला वाटलं की 15 दिवस आपण काय खाल्लं काय नाही हे विसरून सुद्धा गेलं, पुन्हा पुन्हा आयटम सुद्धा आला नाही. एवढं पद्धतशीर जेवण आपल्या सगळ्यांना मिळालं. ताज्या ताज्या जेवणामुळे सर्वांच्या तब्येती चांगल्या राहिल्या आणि प्रवास खूप सुखकर आणि आनंददायी झाला. तसं विचार केला तर एका दिवसाचा प्रवास आपल्याला परेशान करते, विचार करतं माणूस किंवा एक दिवसाचा प्रवास करून येऊन थकत आहे, पण 15 दिवसाचा प्रवास करून सुद्धा एकही माणूस थकला नाही. याच्या मागचं कारण सकस आहार मिळाला, पोटभर अन्न आणि पाहिजे तेवढं अन्न खाऊन जेवढा पाहिजे तेवढा आराम सुद्धा आपल्याला करायला मिळाला, म्हणून आपण आज टणटणीत आहोत. नाहीतर विचार केला तर योग्य वेळेला जेवण नाही मिळालं, ताजा आहार जर नाही मिळाला आणि जर प्रवासामध्ये आराम जर वेळच्या वेळेला नाही मिळाला तर माणसाच्या तब्येती ह्या खूप डाऊन होत जातील. पण आपल्याला सर्व गोष्टी ह्या वेळच्या वेळेला मिळाल्या, त्याच्यामुळं गजानन यात्रा कंपनीमध्ये नक्कीच या भाले परिवाराचे आपण मनापासून अभिनंदन करूयात आणि पुन्हा पुन्हा आपल्या सगळ्यांना यांच्यासोबत प्रवास करण्याची, देवदर्शन करण्याची संधी भगवंतानं आपल्याला द्यावी आणि त्यांचा हा प्रवास, त्यांच्या जीवनामधील हा व्यवसाय उत्तमोत्तम घडावा, या व्यवसायामध्ये प्रगती घडावी आणि आम्हाला सुद्धा तुमच्यासोबत आमच्यासारखे अनेक प्रवासी घेऊन त्यांच्यासोबत आम्हाला सुद्धा प्रवासाची संधी मिळावी अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि आता झालेला जे कार्यक्रम होता, भैयाचं नाव आम्हाला सगळ्याला माहीतच नाही आणखी.
अजय.
अजय भैया,
हे अतुल आहे, अजय.
दोघ जणही आहेत, पण अपेक्षित कमाल केली.
हे अजय, मी
एकटा जास्तीत जास्त रन ओढायला एकटाच वाघ होता आणि त्याला जोडीदार अतुल भैया येईल, म्हणजे दोघांची जोडगोळी अशी होती की कुठं सुद्धा कळालं नाही. विचार करायची गोष्ट आहे, 2 तास जर झोप आपल्याला जर नाही मिळाली तर आपल्या जीवाची कासावीसपणा होते. पण त्या दोघांनी एवढी गाडी ओढली, रात्रीच्या 12 वाजो 1 वाजो, कधी धक्का नाही, कधी आदळी नाही गाडी, काही नाही. नाही तर प्रवास चुकला, वाटणे इथे गेला, एक बी माणूस उठला 12 वाजता, भैया लगीला गाडी उभा करा, केली उभा, मला अडचण आहे, उभा केली. म्हणजे प्रत्येकाच्या समस्या जागच्या जागेवर सोडून आणि कोण मालक की कोण प्रवासी ही आपल्याला कुणाला सुद्धा अनुभव आला नाही. आणि त्यांनी सुखरूप प्रवास एवढं मला वाटतं 3000च्या पुढे किलोमीटरच्या गाडीचा प्रवास झाला असेल, 4500 प्रवास झाला. एवढ्या प्रवासामध्ये कुठंतरी आपल्याला मनाला गाडीमध्ये बसताना अशी शंका सुद्धा मनात आली नाही किंवा आता या ड्रायव्हरच्या जीवावर आम्ही कसा प्रवास करावा. नक्कीच पुढच्या प्रवासाला आम्हाला घेऊन जा आणि आताच आमचं रामेश्वरचं बुकिंग करून टाका किंवा पुढच्या प्रवासामध्ये आम्ही नक्की तुमच्या सोबत आहोत. म्हणजे चारधाम यात्रा करायचा जो मनातला संकल्प आहे, ज्यांना घडल तेवढे जण नक्की तुमच्या सोबत करणार आहेत. अशीच सेवा आम्हाला सुद्धा द्या, जेणेकरून आपल्यातला प्रेम जिव्हाळा हा टिकून राहील. हसत खेळत ही प्रवास यात्रा आपली सगळ्यांकडून घडो. आमच्यासहित अनेक प्रवाशांना, यात्रेकरूंना किंवा बऱ्याच जणांच्या मनामध्ये शंका ह्याच असतात किंवा मी बाहेर गेलो नाही, माझी सोय कशी होईल, जेवणाची कशी सोय होईल, मला दुसरी भाषा येत नाही, मग गेल्याच्या नंतर मी चुकून जाईन का, माझ्यामुळं घरच्याला त्रास होईल का, अनेक समस्या असतात. प्रकृतीची काळजी माझी कोणी घेईल का. रात्रीचाच प्रसंग आपला पहा कसा घडला. आपण वारंवार सांगून सुद्धा आजी सुद्धा खूप काळजी घेत होत्या, पण त्यांच्या लक्षातच आलं नाही किंवा तिथं नालीचा खड्डा आहे, काय जागा दिसली, एक 5 मिनिटामध्ये नेऊन त्यांना उपचार करून आणला. आजी आज देवीचं दर्शन घ्यायला टणटणीत आल्या. म्हणजे इतकी तत्पर सेवा दिली, त्याच्यामुळंही ह्या गोष्टी ज्या आहेत सुखमय होत गेल्या. नाहीतर जर काळजी जर झाली नसती तर अनेक प्रश्न वाढत गेले असते. आणि त्याच्यामुळं आपला हा प्रवास 15 दिवसाचा जगन्नाथपुरी धाम हे सुखकारक फलदायक या दोघांच्या जोडगोळीमुळं आणि गजानन यात्रा कंपनीच्या नियोजनामुळं सुखदायी आणि संपन्नदायी पार पडला असं. आणि सगळ्यांना भगवंताचा आशीर्वाद मिळावा. जे काही तुम्ही मनातून हेतू धरलेला होता तो भगवंताकडून इच्छा पूर्ण व्हाव्यात अशा पद्धतीचा संकल्प या ठिकाणी ठेवून आजच्या शेवटच्या यात्रा कंपनीच्या सगळ्यांना माझ्याकडून सुद्धा शुभेच्छा देऊन माझे 2 शब्द इथं संपवतो.
मी बबनसिंग दिगंबरसिंग दुबे, राहणार उकडगाव जहागीर, तालुका पालम, जिल्हा परभणी. मी आणि माझे गावातील जी 24 माणसाची टीम होती, आम्ही गावातून प्रयत्न करून शिवाजी जाधव आम्ही आमच्या सहकार्याने प्रयत्न करून एवढे लोक काढले. आणि खरंच गजानन यात्रा कंपनीची यात्रा अशी अशी चांगली झाली. जसं मारवाड्याच्या दुकानावर आपण गेलो तिथे लिहिलेलं असतं, ग्राहक का संतोष यही हमारा ध्येय आहे, तसंच आमचा यात्रेकरूचा संतोष हेच ह्यांचं ध्येय आहे. या उक्तीप्रमाणे ह्यांनी यात्रा खूप घडवली. आणि त्याचप्रमाणे ड्रायव्हर हा म्हणजे बस चालक हा गाडीचा आणि प्रवाशाचा आत्मा असतो. त्याच्या एका नजर चुकीमुळं या 50 लोकांचा जीव की प्राण हा धोक्यात असतो. पण ड्रायव्हर आणि हा चालक इतका चांगला आणि संयमानं वागणारा आम्हाला भेटला की खरंच त्याचं मोल करू नये असं. आणि त्याचप्रमाणे गजानन यात्रा कंपनीचे मालक अमोल ह्यांचा सुद्धा अनमोल करून नावाप्रमाणे अमोल आहे ते, म्हणजे बेकिंमत करू नये अशा प्रकारचे छान प्रकारचे मालक आहेत. आणि अशाच प्रकारचं आम्ही सुद्धा तुम्हाला सहकार्य करू, होता होईल तेवढं आम्ही पुढच्या यात्रा येऊ, ही आमची विनंती आहे. आणि तुम्ही सुद्धा आमच्या विनंतीत मान द्याल, एवढं बोलून मी दोन शब्द संपवतो.
याचसाठी केला होता अट्टाहास आणि शेवटचा दिवस गोड व्हावा. आपण 15 दिवस प्रवासात असताना कुणाचं भांडण नाही, कुणाचं काही 42 माणसामध्ये कुणाचं काही कुरबुर कुरबुर झालं नाही, हे महत्त्वाचं आहे. आणि अतुल आणि अजय पासून सुरुवात आहे. या दोघांना सगळ्याला सहकार्य केलं, कुणी असो, लहान असो मोठा असो. आणि त्यामुळे ते पुन्हा अतुल, अजय आणि अमोल तिघाची सांगडे. तुम्ही असं सहकार्य करा, आम्ही देखील तुम्हाला सहकार्य करू. आणि पुढच्या वेळेस रामेश्वरला आम्ही सहकार्य करू. संघटनेत राहू तुमच्या.
बोलता का?
मित्रांनो, श्री गजानन यात्रा कंपनी ही जी आहे 15 दिवसाची टूर होती आमची आणि आज हा लास्टचा शेवटचा दिवस आहे. आणि शेवटचा दिवस अमोल भाऊनं खरंच चांगला केलाय. सर्वांसाठी जेवण्यासाठी काहीतरी वेगळं केलंय, भजे, पोळी, पापड सर्व काही केलंय. आणि जशी ज्यांची इच्छा असेल त्याप्रमाणे त्यांनी पूर्ण यात्रेमध्ये म्हणजे यात्रेकरूंच्या मनावरती जेवण केलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी त्यांची सोय देखील यात्रेकरूंच्या मनावरती केलेली आहे. भरपूर ठिकाणी असं असतंय की भरपूर ठिकाणी जे कंपनी असते, यात्रा कंपनी, त्यांच्या मनावर असते कसं जेवण करायचं, कसं राहायचं, कसं नाही. पण अमोल भाऊनं पूर्ण यात्रेकरूंच्या मनावरती सोडून ही यात्रा जी आहे आतापर्यंत पार पाडली आहे. आणि त्यांनी जे श्री गजानन यात्रा कंपनी काढली, मी सुद्धा माझ्या जीवनामध्ये पहिल्यांदाच 15 दिवस ट्रॅव्हल्सनं प्रवास केलाय. मी एक दिवस जरी प्रवास केला तरी मला उलटी वगैरे होते, पण पूर्ण मी 15 दिवस प्रवास केला, कधीच उलटी वगैरे काही झालं नाही किंवा कोणता आजार देखील झाला नाही. कारण आता आम्ही उद्याच्याला डायरेक्ट गंगाखेडमध्ये पोहोचणार आहोत. तर अमोल भाऊचे खरंच उपकार आहेत. म्हणजे गजानन यात्रा कंपनी ही जे अमोल भाऊनं सुरू केलेली आहे ही अशीच कंटिन्यू चालू ठेवा. आणि ते ज्या दिवशी कुठं बी म्हणतील, कुणीकडे यात्रा काढतील, त्या ठिकाणी मी देखील हजर राहीन आणि प्रत्येक यात्रेसोबत मी सोबत राहीन. बस एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो.
यात्रा कंपनी तसेच अमोल भाले, तुळशीराम भाले यांनी जी यात्रा सुरू केली, खूप छान यात्रा त्यांनी तयार केली. पुन्हा जेवण्याची खाण्याची सगळ्या सर्व व्यवस्था, कोणाची सुखादुखामध्ये सहकार्य करणं, जेवणा टाईम एक धाम त्यांनी चालू केला. बाकी असेच त्या पुढे चालून पुन्हा असेच समजा त्याने यात्रा चालू केला, आम्ही आमचे त्यांना त्यांना सहकार्य राहील. तर एवढं बोलून मी चार शब्द.
आतापर्यंत आम्ही सहकार्य केले, चांगल्या पद्धतीने केले. कसं झालं, काय झालं, चुकलं असेल आम्ही
तुझ्या कोण काय ते चुकतच नाही.
कोणाला काही
रंजका.
महिलांना श्री गजानन यात्रा कंपनीचा प्रवास कसा वाटला? सर्व महिलांना कसा वाटला? चांगला वाटला मावशी? चांगला वाटला? चांगला वाटला? चांगला वाटला?
मित्रांनो, श्री गजानन यात्रा कंपनीचा आजचा शेवटचा दिवस आहे आणि या ठिकाणी आम्ही जेवण करून आता गंगाखेडला निघणार आहोत. पूर्ण 15 दिवसाचा प्रवास आहे. तुम्ही पाहिला असेल मग या व्हिडिओमध्ये तुम्ही संपूर्ण लोकांचे मनोगत, जे यात्रेकरू होते त्यांचे पूर्ण मनोगत ऐकले असेल आणि या यात्रेकरूंनी कुणाही कसल्याही प्रकारची तक्रार केलेली नाही, कारण त्यांच्या मनावरती पूर्ण जे प्रवास आहे ते त्यांच्या मनावरती गाडी थांबवणं असो, गाडी हलवणं असो, जेवणाचा असो, नंतर जेवणाची सोय असो, लेकरा मुलाबाळांची सोय असो, प्रत्येक गोष्टीची सोय जी आहे ती अमोल भाऊनं एकदम चांगल्या पद्धतीने पार पाडली आहे. जर तुम्हाला श्री गजानन यात्रा कंपनीशी संपर्क साधायचा असेल किंवा चार धामपैकी कोणताही धाम करायचा असेल किंवा जेवढे भारतामध्ये देवस्थान आहेत किंवा मोठमोठी मंदिरं आहेत किंवा पर्यटन स्थळ आहेत, यासाठी तुम्ही संपर्क करू शकता 9146443444 या नंबरवरती. आणि अमोलराव भाले हे मेन इथले कर्ताधर्ता आहेत गजानन यात्रा कंपनीचे आणि त्यांनीच पूर्ण ही यात्रा काढली होती. तर आता ही यात्रा याच ठिकाणी याच दिवशी संपते आणि यानंतर जर कोणाला याची इच्छा झाली तर त्या मी जे तुम्हाला नंबर सांगितला त्या नंबरवरती कॉल करा. जर तुम्हाला असा जर याद नसेल राहिला, मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पूर्ण नंबर, नाव, संपूर्ण माहिती जी आहे ती पूर्ण टाकून देईल. याआधी पण मी यूट्यूबवरती एक video टाकला आहे ज्यामध्ये तुम्हाला अमोलराव भाले यांचा नंबर आणि त्यांची माहिती पण दिलेली आहे. संतोष भाले म्हणून त्यांचा नंबर आहे 8983686563. या नंबरवरती देखील तुम्ही संपर्क करू शकता, कारण माझ्या बाजूला जे उभा आहेत ते संतोष भाले आहेत आणि हे साईडला उभा आहेत ते अमोलराव भाले आहेत. या दोघांशी तुम्ही संपर्क साधू शकता कधी पण, जर तुम्हाला यात्रेला कधी पण यायचं असेल तर. भेटतो अशाच श्री गजानन यात्रा कंपनीच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि तुम्हाला पण गजानन यात्रा कंपनी कशी होती आणि कशा प्रकारची राहील हे संपूर्ण तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये समजून सांगा. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.